आज आपण एक इंटरेस्टिंग आणि टेस्टी अशी रेसिपी बनवतो आहे, मशरूम फ्राय. बघू शकता भाजीचा रंग किती सुंदर आला आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही भाजी पराठ्यासोबत, नानसोबत खूपच छान लागते आणि ही तुम्ही डब्यामध्ये नेऊ शकता आणि एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर खूप साऱ्या recipes टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिश, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण मशरूम फ्राय बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण एक पॅकेट मशरूम घेतलेलं आहे. 200 ग्राम मशरूम आहे. एक मोठा कांदा घेतलेला आपण आणि त्याच्या स्लायसेस करून घेतलेले आहे. एक मोठ्या साईजची सिमला मिरची करून तिच्या उभ्या उभ्या स्लायसेस करून घेतलेलं आहे. बघू शकता कशा प्रकारे केलेलं आहे. मीठ घेतलेलं आहे, चिली फ्लेक्स घेतलेले आहे, ओरोगॅनो घेतलेलं आहे, काळी मिरी पावडर घेतलेला आहे. आता मशरूम आपण साफ करून घेतो आहे. मशरूमचं जे बाहेरचं कवर आहे आपण ते चाकूच्या साहाय्याने काढून घेतो आहे. बघू शकता कशा प्रकारे काढत आहे. असं सगळ्या बाजूने आपण ते फिरवून फिरवून मशरूमचं बाहेरचं कवर छान काढून घेतो आहे. नाहीतर तुम्ही मैदा घेऊन त्याला व्यवस्थित मशरूमला चोळून घ्यायचा आणि नंतर ते 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. अशाही प्रकारे तुम्ही साफ करू शकता. इथे मी आता त्याचं जे बाहेरचं कवर आहे ते पील करून घेते, काढून घेते आहे. बघू शकता कशा प्रकारे स्वच्छ केलेला आहे आणि हा दांडीचा जो वरचा भाग आहे तो पण कट केलेला आहे. बघू शकता कशा प्रकारे मशरूम स्वच्छ करून घेतलेले आहे. अशाच प्रकारे आपण बाकी सगळे मशरूम साफ करून घेतोय आणि पाण्यामध्ये ठेवून देतो आहे. आणि आता ह्याला आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतो आहे आणि धुतलेला मशरूमला आपण आता कट करून घेतो आहे. आता आपल्याला मशरूम स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. आपण 2-3 पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घेतले आहे, माती वगैरे असेल तर ती काढून घेतलेली आहे. आता त्याला मधनं एक कट मारायचा आणि नंतर त्याच्या स्लायसेस करून घ्यायच्या. खूप पातळ नको आहे आपल्याला स्लायसेस किंवा खूप जाड्या पण नको आहे. बघू शकता कशा प्रकारे केलेले आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या मशरूमच्या स्लायसेस करून घेतो आहे. आता सगळ्या मशरूमच्या स्लायसेस आपण करून घेतलेले आहे. बघू शकता कसं दिसत आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 3 टेबलस्पून तेल टाकून घेतो आहे. तेल आता आपण कमी गॅसवर गरम करून घेतो आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर आपण हा जो एक मोठ्या साईजचा कांद्याचे स्लायसेस करून घेतलेले आहे त्यात टाकून घेतो आहे आणि त्याला आपण जोरात गॅसवर आपण थोडंसं शिजवून घेतो आहे. आपल्याला त्याला कलर बदलवायचा नाही आहे, त्याला बस थोडंसं कुक करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपण हलकंसं कांद्याला शिजवून घेतलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण जे एक सिमला मिरची मोठ्या साईजची उभी उभी चिरून घेतलेली आहे ती टाकून घेतो आहे.
आणि सिमला मिरचीला पण कांद्यासोबत छान शिजवून घेतो आहे. आता गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. मीडियम गॅसवर आपण सिमला मिरची आणि कांदा व्यवस्थित परतवून घेतो आहे. इथे हिरवी सिमला मिरची घेतलेली आहे मी. आता त्याच्यामध्ये मशरूम जो कट करून घेतलेला आहे तो पण टाकून घेतो आहे आपण आणि मशरूमला पण जोरात गॅसवर आपण आता परतवून घेतो आहे. आता याच्यामध्ये आपण कोरडे मसाले टाकून घेतो आहे. 1 टीस्पून आपण चिली फ्लेक्स टाकून घेतलं आहे. त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. हाफ अ टीस्पून आपण काळी मिरी पावडर टाकून घेतलेली आहे आणि 1 टीस्पून आपण ओरेगॅनो टाकतो आहे. आणि आता चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेतो आहे. मीठ टाकताना थोडा सांभाळून टाकायचं, कारण मशरूममध्ये भरपूर पाणी असतं आणि ते पाणी निघून गेल्यावर ती भाजी खूप कमी होते, मग ती खारट होण्याची शक्यता आहे. तेव्हा मीठ टाकताना जरा सांभाळून टाकायचं. आता आपण सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. इथे मी सिमला मिरची हिरव्या रंगाची वापरली आहे, तिथे तुम्ही लाल आणि पिवळ्या रंगाची सिमला मिरची वापरली तर भाजी एकदम सुंदर दिसते, अजून उठून दिसेल आणि टेस्टी पण होईल. माझ्याकडे नव्हतं त्याच्यामुळे मी टाकलेलं नाही. आता आपण मशरूम 4 मिनटं झाकून शिजवून घेतो आहे. आता 4 मिनटं झालेले आपण झाकण उघडून बघतो आहे. गॅसची फ्लेम आपण शिजवताना कमी ठेवलेली आहे आणि आपले मशरूम पहा किती 4 मिनटामध्ये कमी गॅसवर किती छान शिजलेले आहे. आता आपले हे मशरूम फ्राय तयार झालेले आहे. आता आपण ह्याचं प्लेटिंग करून घेतो आहे. आता मशरूम फ्रायचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे भाजी, एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही पराठ्यासोबत नानसोबत खूपच छान लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका, कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.